मराठा क्रांती चॅनलमध्ये सरसे स्वागत आहे. कोल्हापूरचे लाडके जिल्ह्याचे नेते आमदार पी एन पाटील साहेब यांचे नुकतेच दुःखनिधन झाले. या दुःखनिधनानिमित्त सांगरूळ येथील श्री दत्त सहकारी दूध संस्था यांचे सर्व संचालक मंडळ तसेच चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी सर्व दत्त सहकारी दूध संस्थेचे पदाधिकारी तसेच सर्व कर्मचारी वृंद आणि सभासद वर्ग उपस्थित होते. मराठा क्रांती चॅनेलकरता श्रीकांत पाटील.
आज आमच्या दत्त दूध संस्थेचे हितचिंतक माननीय आमदार पी एन पाटील साहेब आज आमच्यातून निघून गेले, तर त्यांच्या आत्म्यास शांती लाभावी यासाठी आम्ही आमच्या दत्त दूध संस्थेमार्फत 2 मिनिटं स्तब्धता बाळगतो.
काळाचा महिमा काळच जाणे, कठीण तुमचे अचानक जाणे. आजही घुमतो स्वर आमच्या कानी, वाहताना श्रद्धांजली डोळ्यात येते पाणी, डोळ्यात येते पाणी, डोळ्यात येते पाणी.